आवाज जनतेचा. तुम्ही पाहताय आमचा यूट्यूब चॅनल आवाज जनतेचा. मित्रांनो, आजची बातमी आहे काळेगाव टेंभुर्णी या रस्त्याची. आज स्वतंत्र होऊन जवळपास आपल्याला 75 ते 79 वर्ष पूर्ण झाले, मात्र आजसुद्धा महाराष्ट्रामध्ये रस्त्यांची समस्या असेल, जनतेच्या अनेक गरजूंची समस्या असेल, तो आज बी तशी ना तशी आमच्यासमोर अपुरी दिसत आहे. त्यातलाच एक भाग म्हणून काळेगाव टेंभुर्णी हा रस्ता अनेक वर्षापासून अपुराच मानला जातो. या रस्त्यावर अनेक गावाचं दळणवळण आहे. व्यापारी वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, विद्यार्थी वर्ग असेल, या रस्ता हा या भागातील मुख्य रस्ता आहे. मात्र आजसुद्धा ह्या रस्त्यात रुंदीकरणाची एक मोठी समस्या जनतेसमोर आहे. आम्ही अनेक इलेक्शनच्या वेळेस, मतदानाच्या वेळेस रस्ता रुंदा होईल, रस्ता दुरुस्त होईल अशा मागण्या लोकप्रतिनिधीकडून ऐकतात. मात्र इलेक्शन झाले की ही दुर्दशा जशी ना तशी कायम आहे.